बालगंगा नदी जय माता. इथे जी लँडस्लीड झालेली होती. देवीला येऊन युवराज शेटची रांग. तर 5.5 तासानंतर आम्हाला दर्शन भेटला. माता राणीचा प्रवास हा आपला संपलेला आहे. म्हणजे मॉर्निंग एव्हरीवन, कशात तुम्ही? मजेत ना? मजेत असले पाहिजे. तर आजची तारीख आपली 21 आणि आज आपण संध्याकाळी कटराला चढायला चालू करणार आहोत दर्शनासाठी. संध्याकाळी 4:30 ते 5 वाजता चढायला चालू करणार आहोत. सगळे व्यवस्थित आता फ्रेश वगैरे झालेत. आता चालू जेवायला, तर चला जाऊया जेवायला. पुढे आज आरामच आहे. आज संध्याकाळी डायरेक्ट आज रूमवर थांबणार आहोत, आराम करणार आहोत आणि इथून दर्शनासाठी. दर्शनाला जाताना एवढी मजा करू नका गाईस, खतरनाक. तर चला जा बघूया पुढे. सर्वजण रेडी होताना आता ते फोटोशूट चालले मस्तपैकी. यो रूम. तर चला जाऊया आता जेवायला. ए चला बरोबर. युवराज कुठं? युवराज अजून त्याला बरं ये, चल तिथं हॉटेलवर.
अंग होतं.
बोरीवरती नका ना मग. बाबा यो ब्रँडेड. ओ नो.
200 वाला घडेल, 100 वाला चष्मा, 80 वाली टी शर्ट, 70 वाली pant.
Sarojini market and करून.
सरोजिनी मार्केट. आता निघाल ना बाहेर.
चला आता चाललो जेवायला. जामच टाइम झाली यांची तयार होता होताच लय टाइमपास करता नाही पोरा. जेवा टाइम 2-2:30 असं जेवा टाइम आमचा. काय करणार, आराम हो ना. हो ना मा आता ओव्हर काला गेला पाहिजे. सगळं वाईट वाईट बनले वाटतं. चलो ईशा जाऊ लेफ्टला.
इकडनं आम्ही लेफ्टला जाऊ. हे ना म्हणाली बादशाह. आता आम्ही चाललो जावाला. खाव भाजी चरू पुरा बाम.
नंतर खाऊ भाजी चरू डेंजर बाम.
सगळ्यांना लास्टला मीच राहणार हवा, आवरा लक्षात ठेवा.
ना ना.
व्लॉग मध्ये माझी मजा दिसेल तुम्हाला, पुढे लोळलेला पडलेला दिसेल मी. बघूया आता.
Street of Katra.
Street of Katra and speed boy on the Katra. Oh my.
चलो जाम जेवतील वाटतं आज सगळी भुकावल्या. मग नीट
जेवती पुरा मोरतील
मोरतील मोरतील
काम करतील.
त्यांना.
मोरतील आता.
रात्री कसा दिसत ना, आताचा एरिया कसा, रात्री सगळा बंद. 10:30 11 वाजता आम्ही निघतो चालायला मस्त पैकी. हा होतो पोलीस तिथं नशीब पळालो. जेवण वगैरे करून झालंय मस्त, हलका फुलका जेवलो जरा. आता जाऊया जरा यात्रा पर्ची करायला. यात्रा पर्ची काढलेल्या आहेत पण ते ऑनलाईन काढलेले आहेत. ते ID card घ्यायला लागतील त्यांच्याकडून, तर ते घेऊ. मग ॲक्युरेट 5 ते 5:30च्या दरम्यान आपण चढायला चालू करू. तर बघू चला. ID काढायला ID काढून घेता. अरे तर यात्रा पर्ची बनवलेली आहे दर्शनासाठी. आणि हे कार्ड म्हणजे RFID card, यात्रा पर्ची नाही, यात्रा पर्ची मी ऑनलाईन काढलेली आहे, ते करू.
तर आता आलो गेटावर, जरा फोटो विटो काढू. वरती हा व्हिडिओ बघितले, अशा भारी सजवले ना, माझा मोबाईल भरेल 100% फोटो काढून, 100%. जाऊया आता, जाम फोटो विटो करले, मोबाईल भरायची बारी.
चलो देसाई देसाई देसाई.
चला जाऊया आता रूमवर. फुल ऊन पडते, मस्त फोटो लय भारी आले खरं, सजवले अजून भारी वाटत अक्षरा. जय माता दी.
इसको लो, इसको लो, पुलिस को वीडियो दिखा इसको.
आता बघ.
अरे काही ना सुट्टे.
आता बघू शकता, आता आम्ही चाललोय दर्शनाला.
आवरू लवकर ना, 2-3 वाजता यायचा.
मग आता कुठे जायचं?
आता रूमवर जरा आराम करा, मग जाऊ दर्शनाला.
रूम वर का?
चला दर्शनाला जायला रेडी झालेत सर्वजण, व्यवस्थित मेकअप बिकअप केले हो कशी. तर चला जाऊया. आणि आता दर्शनाला जातोय तर पूर्ण नाईट म्हणजे आपली जाईल तिथेच. उद्या संध्याकाळी, उद्या दुपारपर्यंत उतरू आपण काहीतरी. तर चला जाऊया.
वैष्णोदेवी माते की
जय, जय माता दी. चलो चाललोय ट्रॅक साठी आणि बघू शकता त्रिकोणी पर्वत. वा काय वातावरण झालेलं आहे, मजा येईल गाईज एकदम. रिक्षामध्ये रिक्षा रिक्षा में रिक्षा अय्यो. पोचलो माता राणीच्या गेटाच्या इथं. चला आता गेटवर आलोय व्यवस्थित. चला जाऊया इथून. चला आता चेकिंग वगैरे करून आतमध्ये आलोय.
बॉडीगार्ड होता तुझा टाईट बॉडीगार्ड.
बोल सच्चे दरबार की जय, जय माता दी. बालगंगा नदी इथेच म्हणजे माता राणीने आपले केस धुतलेले असे म्हणजे मी स्टोरीमध्ये बघितलेला. थांबा रे. बालगंगा. तर आता इथे पोहोचलो मंदिरात, माता राणीच्या खालती जाता आता मंदिर लागतो रोडला. तर चला बऱ्यापैकी म्हणजे चढलो, घामाघूम झालो, गरमी जास्त इथे.
झाले 1.5 किलोमीटर झाले आता.
1.5 किलोमीटर झाले, 1.5 किलोमीटर. चला अजून भरपूर टाइम बाकी आहे. चला जय माता दी. चला माता दी, जय माता दी. सारे सच्चे दरबार की जय,
यहाँ पायले चढ़ी भाई चरण महामाई के जय माता दी.
जय माता दी. तर चला आता चरण पादुका बघितली तुम्ही, चरण पादुकाचं दर्शन घेऊन वरती चाललोय. चला जय माता दी, जय माता दी.
जय माता दी.
चला
ओम नमः शिवाय.
तर आता कुठे आम्ही 3 किलोमीटर क्रॉस करतोय आणि दम लागते, म्हणजे तेवढा नाही, गरमी जास्त आहे. थोडा पावसाचं वातावरण वाटत होतं पण नाही झालं पाऊस. म्हाताऱ्यांना पण नको पडू, कसं रिवरती जाऊ दे. चला, जय माता दी. आपल्यामध्ये फ्रूट घ्यायला, फ्रूट आहे तिथे मस्त, थोडे महाग आहेत पण ठीक आहे. सर्व घामाघूम झाले जरा, ठिकाण पण कमी वाटतंय. गरमी नव्हती व्हायला पाहिजे ती, मग पटापट चढलो असतो, तरी गरमी पण आहे म्हणून जरा त्रास होतो, पण ठीक आहे. जय माता दी. काय नाही. किती प्लेट झालं? माता राणीची दरबारमधून व्ह्यू बघू शकता तुम्ही. वाव, सर्वजण थकले आहेत. जय माता दी, जय माता दी. चलो चलो. इथे जी लँडस्लाईड झालेली होती, जी माता राणीच्या दरबारात झालती नवरात्रीच्या अगोदर, म्हणजे जेव्हा दर्शन बंद केलं तेव्हा इथेच झालती ती. भरपूर अशी नुकसान केलेला, भरपूर असे भाविक आपले वारलेले त्याच्यामध्ये, ढसलेले, त्याच्यामुळे थोडी भीती वाटलेली. माताराणीचा आशीर्वाद होता म्हणून आपल्याला दर्शनाला यायला भेटलं. चला, तर बघितलं ना तुम्ही, ती जागा होती लँडस्केप झाली ती, भयानक असा होता, पण एकदम साफसुथरा केलेला आहे आणि व्यवस्थित झालेला आहे. तर रस्ता पण एकदम क्लीन केलेला आहे आणि बिना चप्पल चालतायत आपले सगळे, बरेच जण बिना चप्पल चालतात. चला, अजून भरपूर लांब आहे, भरपूर लांब. चलो, जय माता दी, जय माता दी, जय माता दी. चलो, आता अर्धकुवारीच्या जवळच आहे ही अर्धकुवारी. तिथे जरा आराम करायला लागेल, त्यांना थांबायला लागेल. डेंजर अशी फिलिंग येते ना, काटा येतं अंगाला बरोबर चालता चालता, डेंजर काटा येते. जय. आम्ही 5 ते 6 जण बिनचपली जाऊ. खरोखर काटा येतं अंगाला चालता चालता, माहीत ना का. चला चला, आपले आता जरा नाश्ता करायला, म्हणजे थोडा चहा वगैरे पितान. इथे घेतले राजमा चावल वंशाने खायला. मी रिअल ज्यूसच पिला, जास्त नको, कारण की तो हे पोटाला त्रास नको, नॉर्मल चढा चालू. राजमा चावलचं फेस करले नाही तर. अरे अरे, हो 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 उलट हो. ए वंशा, राजमा ना घाला तो का ना.
विचार विचार.
किती रुपयाला वंशा? 50 रुपयाला परवडला ना. हो, तुम्ही एकट्या निघालास त्या बरोबर आहे तुझा. हावरा वंशा, नाही परवडणार. जाम मजा. आता बरं वाटतं जरा, थांबल्या इथे जरा पंखे खाली, पंख वगैरे आहे तिथं मस्त, जाम बरं वाटतं. हा अर्धकुवारी मंदिर, तर इथून व्ह्यू बघू शकता. वाव, पूर्ण कटरा, लाईट नुसतं लाईट बघ, कमी पुरते आपण.
अजून माता राणीचा दरबार जाम लांब आहे इथून. प्रार्थना करताना लो अर्धकुवारीचे येते एंट्रन्सवर आहे. चला जाऊया, इथे थोडा आराम करायला भेटेल. गर्दी जाम असेल, बघूया किती गर्दी आहे. पोचलो अर्धकुवारीला, गर्दी बघू शकता तुम्ही, खतरनाक अर्धकुवारी. भाग्यवरती दर्शन. वा माता राणी, वा वा माता राणी, जय माता दी, जय माता दी. माता राणीची दरबाराची व्हिडिओ बघ दिस दाखवतात बघा, मस्त. जाम डेंजर वाटतंय रे खरोखर. हो गर्दी आहे ना.
हा कॅमेरा ब्लर येते अख्खा.
ए ये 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 लवकर ये. ओ ओ ओ देवीला येऊन युवराज शेटचे रांगशा काजू बाबा ना काय पण आनंद झाला की काजू आणले काजू.
एवढ्या वर्षात मला खूप आनंद झाला की युवराजनी काजू आणले, काजू ते पण सस्ते आले गोव्याचे, पण आणले काजू.
हे बघ ना ना भारीवाले आणले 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 काजू आणले.
घंट बघ, ब्रँड ब्रँड आणले, ब्रँड.
घंटा हो ब्रँड ब्रँड. एक गाडी घरात,
एक गाडी घरात पहिली अवदसा बार.
हे काजू जे बाबा युवराजचं काजू का.
हा, झोपा झोपा झोपा.
आता अर्धकुवारीचे आमचा आराम चालले. सगळं आराम करतात मस्त. आता इथून अर्धी कुवारीवरून निघतोय, जेवायला जातोय. इथे जेवायला जवळच आहे, म्हणजे भोजनालय आहे, तिथे जाऊ जेवायला. जरा जास्त नाही, हलका हलका खाऊ, कारण की वरती चढायचं आहे. उपास लागला आपल्याला, बारानंतर उपास आपले 9 दिवस एक टाइम असतो आपला उपास, तर तो उपास लागेल. मग जेवून घेतो, मग नंतर मग वापस प्रॉब्लेम नको. तर चला जेवूया. सर्वजण आहेत, आलेत सगळेजण व्यवस्थित थकलेले. इथे बसलो जरा थकान लांब झाली भरपूर, बरं असं वाटतं ना. ये इथे आहे ना कुवारीची इथं थांबल्यान जेवायला लगेच डोसं मस्त आहे की माझी इच्छा नाही आहे डोसं बिसं खायची आता. दुसरं काय खाऊ बघू. चल मॅगी बिगी भेटली पाहिजे. मॅगी मॅगी भेटल्या, मॅगी खाल्ली.
ए पॉवर बँक आहे. अरे त्याच्या नाही काय धनंजयच्या रांग माझ्या रांग ना. हा, चला जाऊया अर्धकुवारी इथून भवनकडे जाणारा हा गुफा आहे, तिथून जाऊ. चला, जय माता दी, चलो जय माता दी. ये बाईला बरोबर ठेवायला लागेल ना, ते गाडी पाकतात. जय माता दी, जय माता दी, जय माता दी. तो आजचा झालेला होता लँडस्केपचा, तो इथं झालेला होता. तर आपले जे बरेचसे यात्री होते ते म्हणजे धसलेले त्याच्यामध्ये. तर आता त्याही म्हणजे एकच दिवसात केलेलं आहे व्यवस्थित. पण त्यामुळे यात्रा बंद झालेली भरपूर दिवस. तर चला जाऊया पुढे. जय माता दी. तर चला आता बऱ्यापैकी म्हणजे थोडा अंतर राहिलेला आहे आणि एवढा म्हणजे बरं वाटतं ना, दम वगैरे काही नाही लागत, मजा मस्ती करत चढतोय व्यवस्थित. सर्वजण आहेत सोबत, 4 जण पुढे गेलेत, आम्ही आहोत तिथे बाकी 10 जण. थोडा फ्रेश फील वाटतं ना चढायला, म्हणजे खतरनाक. दरवर्षी यावा माणसाने तरी इथं आपला नवस पूर्ण झाला का आपण पण येणार. तर चला. सच्चे दरबार की जय. तर आता 2 किलोमीटर फक्त. वा, आता जरा मनाला शांती वाटली. भवन दिसला अजून बरा वाटेल. बोल सच्चे दरबार की जय. बोल सच्चे दरबार की जय. जय माता दी. अक्षरशः खरंच दर्शन करून असं मन भरून आलं एकदम. रडलो, पूर्णपणे रडलो. आणि बघू शकता, दर्शन करा तुम्ही. माहीत नाही का पण का मन भरून आलं माहीत नाही, पण भयानक वाटलं मला एकदम. तर म्हणजे जेव्हा भवन बघितला ऑटोमॅटिक डोळ्यातून पाणी आले, खतरनाक.
एक नंबर अविस्मरणीय क्षण होते आमच्यासाठी. एवढं चालून आम्ही आलोय, पण असं बघितल्यावर एवढा आनंद वाटला ना, एकदम थकवा वगैरे सर्व निघून गेला.
येऊन गेलोय, पण आत्ताचा जो दर्शन होता नाही विसरू शकत कधीच. खतरनाक म्हणजे डायरेक्ट रडलो. का रडलो माहीत नाही मला, डायरेक्ट रडलो मी.
वगैरे सर्व दिसतील.
तर चला पुढे जाऊया, सर्वजण गेलेत पुढे. बोल सच्चे दरबार की जय. माता दी.
दर्शन असं होईल ना, मला माहित आहे डेंजर, कारण की बोलवाच असा आलेला ना, खतरनाक, जाम कठीण, जाम म्हणजे एवढ्या गोष्टी पार करून आल्या ना, नाही सांगू शकत. जय माता दी, बोल सच्चे दरबार की. जो व्ह्यू भेटला अक्षरशः रडलो डायरेक्ट, माहीत नाही का पण डायरेक्ट डोले भरून आले. 2021 नंतर आज तो व्ह्यू बघायला भेटला ना नवरात्रीत, लय मोठे नशीब आहेत. चला वरती जाऊया. काय यार हा व्ह्यू, वाव, नाही विसरू शकत कधीच, नाही विसरू शकत कधीच, खतरनाक. आलोय दरबाराजवळ, म्हणजे मला अशी फील म्हणजे कधीच असं बोलू नाही शकत का काय आहे तर मनात काय नाही.
जय माता दी.
जय माता दी. ज्या गोष्टीची आपण पूर्ण म्हणजे वाट बघत होतो ना, तो गेट आलेला आहे आता सजवलेला. वाव, हा माता राणीचा दरबार.
मिनी फोटो करले कोण यो काय ये?
बोललो ना.
नलका बंद हुआ कि नहीं तुम्हारा? फिर ज्यादा है।
बघा कसं सजवले एकदम खतरनाक. जय माता दी. हीच गोष्ट जर बघायला आली नवरात्रीन. जय जय माता दी, बोल सच्चे दरबार की. वाव, कुछ तो बात है इधर, ना विसरू शकत, खतरनाक. वाव.
11 तास आमचे सफल गेले. 11 तास.
11 तास मध्ये जो सुकून भेटला ना, नाही सांगू शकत.
भांडणं वाली पोरांची फुल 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 मचमच.
जय माता दी, जय माता दी. चलो जय माता दी. चला चला चला, चेकिंग करूया, चला, दर्शन करूया. दर्शन करायचं आहे आता, दोन वेळा दर्शन होणार आहे आपलं आता पण, आणि चेंज करून पण दर्शन करू. आपण कुर्ते आणले तर ते कुर्ते सुद्धा घालू दर्शन करायला. असं वाटतं का, कसं वाटतं कधी दर्शन करता. चला चेंज करून परत दर्शन करायचं आपल्याला. मस्त कुर्ते घालू. काय सजवले यार, काय खतरनाक, नाही सांगू शकत. जय माता दी, असं वाटतं कधी दर्शन करता. चला चेंज करून परत दर्शन करायचं आपल्याला. मस्त कुर्ते घालू. काय सजवलं यार, काय खतरनाक, नाही सांगू शकत. जय माता दी, जय माता दी. आता दर्शनाला चालू आहे तर मोबाईल आपला लॉकरमध्ये जाईल, तर लॉकरमध्ये ठेवतो. दर्शन आता चालू आहे दर्शनाला, तर दर्शन जायला तर आपल्याला मोबाईल आणि सर्व वस्तू आपल्या लॉकरमध्ये टाकायला लागतील. तर दर्शन करून आल्यावर भेटूया आपण. दर्शन करायला कारण एक घंटा तरी लागेल आपल्याला, कारण की गर्दीच्या हिशोबाने बघा वाटतं मला. दोन वेळा दर्शन करणार आहोत आपण, आता आणि नंतर चेंज करून. तर चला जाऊया, आता ठेवतो मोबाईल, भेटतो तुम्हाला दर्शन करून आल्यावर, सांगतो कसं काय आहे. चांगलं दर्शन होईल मला नक्की माहिती आहे. पालखी केलेली आहे बघू शकता तुम्ही लॉकरची तर. आणि व्यवस्थित एवढा भारी दर्शन झाला ना, गर्दी नाही आणि 10 ते 15 मिनिटात आम्ही बाहेर आलो. जुनी गुफेतून नाही भेटलं दर्शन, नवीन गुफेतूनच भेटला ना. तिथे मी ना 2 मिनिटं तरी डोका टेकूनच राहतोय. चला तर आता चालू आहे नाश्ता करायला. नाश्ता करून थोडा फ्रेश होऊ, चेंज करू, परत दर्शनाला जाऊ, घटांचं दर्शन करू. घटांचं दर्शन नाही केलेलं आपण, गर्दी तेवढी नाही आहे, थोडीशीच लाईन आहे, त्यामुळे डबल दर्शन करणार आहोत. तर चला सर्वजण चाललेत नाश्ता करायला. आता आतमध्ये एवढा भारी सजवले ना, म्हणजे मी सांगूच शकत नाही. आणि मोबाईल नाही न्यायला भेटला ना आतमध्ये, म्हणून 101 व्हिडिओ काढलेस ना अशी डेंजर. राजवडील आता सगळी बसल्या नाश्ता करायला आणि व्यवस्थित दर्शन वगैरे करून थकल्या, झोप नाही, काल डोलं झालं ना. अजून एकदा दर्शनाला जायचा फ्रेश होऊन कुर्ता घालून. मला दाखवतो मी. हावरा युवराज, अरे कपला बघ रे, काहीच बोलते हो. चाललोय आता चेंज करायला. चेंज करून करत कुर्ते वगैरे घालू, मस्त फोटो वगैरे काढू, नंतर भैरव बाबाचं दर्शन घ्यायला जाऊ. तर चलो, कसा सजवलो यार, वाव. जय माता दी. व्यवस्थित तयार बियार त्याला बघू शकता, कुर्ता मस्त व्हाईट सगळं कुर्तं घालतात ना, कसं मेकअप करतात बा, ओपन मध्ये मेकअप करतात एकदम बरोबर रेडी झालेत एकदम कुर्ते वगैरे घालून. वंशच तुम्ही बघू शकता, सुंदर असा दिसत आहे वंश, सुंदर आहे, सुंदर. तर चला जाऊया आता लॉकर मध्ये परत दर्शनाला जायचं आपल्याला. घटांचं दर्शन घ्यायचं होता, तर घटांचं दर्शन घेऊ मस्त असा, चांगले असे फोटो पोस्ट करेन मस्त मस्त. चला जाऊया.
तर 5.5 तासानंतर आम्हाला दर्शन भेटला. नवरात्रीचा घट बसलेला, एवढा सुंदर दर्शन झाला ना दोन्ही टायमाला. वेगळे वेगळे गुफातून दर्शन झालं, म्हणजे एकदा नवीन गुफातून झाला पहिला 2 वाजता रात्री, आणि आता जो झाला तो जुन्या गुफेतून, बारकी गुफा एकदम, तिथून झालं दर्शन. तो दर्शन एवढा भारी झाला ना, काय सांगू, खतरनाक. कोणी झोपला नाही, पूर्ण सर्वजण 14-14 जण जागे आहेत. दर्शन एवढा भारी झाला ना, काय बोलू आता. चला जाऊया भैरवनाथ बाबाकडे दर्शन करायला. गेले तिकीट काढायला, तर चला तिथे जाऊ आता. खालची एरिया पण मस्त सजवले बघा. माताचं मंदिर आपल्या. जाम भारी वाटतंय. तर चला आता जाऊया तिकीट काढायला आपले रोपवेचे. रोपवेनी जाणार आहे, कारण की आता जरा जास्त त्रास व्हायला लागला. बिना चप्पल आलोय ना, तर त्रास जरा जाणवतो, म्हणजे पाय ना दुखत, कारण की 5 तास लाईनीला उभा राहून जरा पाय जड झालेत. आणि मग वापस भैरवबाबा चढायचा तर पूर्ण पाय सुचतील. तर सर्व बोलले की रोपवेने जाऊ. ठीक आहे, चला रोपवेने जातो बरं. तर चला तिकीट काढूया आता, बघू किती जणांची तिकीट देतात. आम्ही 4-5 जण झाल्या, 14 जण आहेत, बघू आता. चलो तिकीट वगैरे काढलेले आहेत मस्त, 100 रुपयाला एक तिकीट रिटर्न. काय सजवलं यार, काय किती दाखवलो मला मी. हो नो नाक अरे बघ ना, आता डोल निघू शकत ना वाटते इथून. भैरवबाबाची इच्छा पण व्ह्यू भारी भेटला. चला
क्लायमेट एकच नंबर आहे आजचा.
क्लायमेट पण चांगला, एकदम थंड वारा. मला वाटलं गरम होतं, जॅकेट बिकेट आणलाच नाही, हे थंडी लागते आज. चलो हो ना, रास फोटो करला ना, रास ना, रास फोटो मी बी रास फोटो करला ना रे, म्हणत ना बरं इथं ना रे, म्हणत ना बरं फोटो काढून खरोखर म्हणणार. हे तिकीट ठेवलं ना आपलं. हा मी तुझ्या रंग अक्षय दिला, अक्षय किती भारी. जय श्रीराम. हा रोपवे व्हॉट्सअप करू वरचा वातावरण बघ.
हॅलो गाईस, आजचं वातावरण खूप छान आहे आणि आज आम्ही पहिल्यांदा ब्लॉग मध्ये आलेलो आहे.
चलो काय, जय माता दी, भैरव महाराज की. हा ये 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 वाघ वाघ.
आज उतरलो रोपवेतून आणि चाललो भैरव बाबाच्या दर्शनाला. म्हणजे इथून 2 मिनिटावरच आहे माता राणीचा दरबार. असा दिसतो ना वरून खतरनाक. तुम्हाला वरचा व्ह्यू दाखवला मी. चला आता जाऊया भैरव बाबाच्या दर्शनाला. भैरवनाथ महाराज की. भैरवनाथ महाराज इथून व्ह्यू बघा फक्त व्ह्यू. थांबा जरा 2 मिनिटं. झाडालाच तर मेन आहे. वा, माता राणीचा दरबार.
चाय पी लो, चलो.
वा, त्रिकुटा पर्वत कधीच कटाला नाही रे. इथून निघूशाच ना वाटा अजिबात. असं वातावरण असल्यावर कुठं कोण निघेल लवकर इथून. डेंजर वातावरण आहे. व्ह्यू, माता राणीचा दरबार. चला आता जातोय. भैरवबाबाचं दर्शन झालं मस्त, व्यवस्थित दर्शन झालं आणि आज फोटो वगैरे पण भरपूर काढले. इथला व्ह्यू तर सुंदरच होता. त्रिकोणी पर्वत एवढा भारी दिसतो ना इथून. बर्फ पडल्यावर मजा येते. एक दिवस येऊ बर्फ पडेल तेव्हा. तर चला जाऊया आता आपण परत रोपवेलाच. खाली असं काय व्ह्यू आहे आपला माता राणीचा दरबारचा, त्रिकोणी पर्वत आणि हा रोपवे. सर्वजण व्हिडिओ काढायला थांबले नाही तर आपण मग काढू म्हणजे. तर चला आता निघतोय कटरातून, माता राणीच्या दरबारातून निघतोय घरी जायला, म्हणजे रूमवर जायला. खाली उतरतो आता. भरपूर असा टाइम झाला आम्हाला इथे. हा पहिल्यांदा एवढ्या वेळ थांबलो असेल आम्ही, 15 ते 16 तास इथेच आहोत. मंदिर असा नमस्कार करून निघतोय. व्यवस्थित नमस्कार केला. चला आता भेटूया पुढच्या वर्षी. पॉसिबल झाला तर नक्की येऊ. चला चला आता काय, चला पॉसिबल आहे ना यायचाच प्रयत्न करू पुढच्या वर्षी. तर चला, जय माता दी. चला लास्ट लुक. चला इथून आता पुढे नाही दिसणार, म्हणजे खाली गेल्यावर नाही दिसणार. हा लास्टचा कोपरा इथूनच दिसतो देवी पहिली. चला जाऊया, येऊ पुढच्या वर्षी नक्कीच. भयानक अशी झोप आलेली आहे. तर उतरता उतरता नुसतं डोले मिटकतात. फटाफट जातात रूमवर, झोपता पहिलं जाऊन. बाबा पूर्ण दिवस रात्र झोपलो ना. चला जाऊ झोपाला. चला तर थोडे थोड्या वेळाने पोचू खाली आम्ही, अर्धे वरी जवळ जाऊ. चला माता राणीचा प्रवास हा आपला संपलेला आहे. म्हणजे आपण आता आलेलो आहे गेटावर, भवनाच्या गेटावर झालेला आहे. बिन चपलीचा प्रवास. पाय सुजला ना एकदम, हालत खराब झालं, नाही सांगू शकत काय झालं ते. आणि 4:30 म्हणजे फास्ट उतरलो आपण, स्लो नाही उतरलो, फास्ट उतरलो एकदम. 4:30 5, 4:30 5 वाजले काहीतरी उतरता उतरता. तर आता जाऊन झोपणार, जाम झोपाले, रूमवर जाऊन झोपतो. तर चला जय माता दी.